Karanja Lad येथील जवळच असलेले अडान धरण येथे शहरातील युवक युवती पिकनिक पॉईंट म्हणून फिरण्यास व सेल्फी काढण्याच्या दृष्टीने जातात. या सेल्फीच्या नादात या जलाशयामध्ये आजपर्यंत बऱ्याच युवक युवतींचे प्राण गेले आहे. दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी एन डी आर एफ टीमने पुढील प्रशिक्षणासाठी धरणाची व धरणासमोरील गेट खाली जलाशयाची पाहणी केली असता प्राथमिक अहवाल सादर केला आहे. अहवालानुसार सदर जलाशय काही ठिकाणी अतिशय खोल झालेली असून त्यामध्ये पाय घसरून पडल्यास किंवा पोहण्यासाठी उडी मारल्यास जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे सदर जलाशयामध्ये कोणीही पोहण्यास जाऊ नये. तसेच जलाशयाच्या अवतीभोवती फिरताना सुद्धा अतिशय सावधगिरीने फिरा व सेल्फी काढताना सुद्धा अतिशय सांभाळून आपला पाय घसरणार नाही याची काळजी घ्या, असे आवाहन कारंजा तालुक्याचे तहसीलदार धीरज मांजरे यांनी तालुक्यातील नागरिकांना केले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.
Karanja तालुक्यामध्ये रामनगर गावाला लागून जे आडांचं धरण आहे, यामध्ये मागील पावसाळ्यामध्ये जीवितहानीच्या घटना घडलेल्या आहेत. एन डी आर एफचं पथक जे आहे ते या ठिकाणी प्रशिक्षण घेण्यासाठी सोमवारी येत आहे. त्या अनुषंगाने आज इथं पाहणी केली. तर प्राथमिक पाहणीच्या दरम्यान गेटच्या खालच्या बाजूला बरेच पर्यटक येताना दिसत आहेत, पण त्या ठिकाणी काही गड्डे आहेत आणि त्या गड्डे खोल आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. बरेच लोक त्याच्यामध्ये गड्ड्यामध्ये पाय टाकून वगैरे बसतात. तर तालुक्यामधील नागरिकांना आणि इतर ठिकाणूनही या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना एक आव्हान आहे की आपल्याला पाणी जरी खोलीचं कमी वाटत असलं तरी ते त्या ठिकाणी खोल पाणी असू शकते. त्यामुळं आपण आपली काळजी घ्यावी आणि खोल पाण्यामध्ये कुणीही जाऊ नये.